Manoj Jarange यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस, आक्रमकता वाढण्याची शक्यता आहे. काल संपूर्ण दिवस आपण खरं तर आंदोलकांची हुल्लडबाजी पाहिली. आज नेमकं काय घडू शकतं कोर्टाच्या सुनावणीनंतर? तर आमचे प्रतिनिधी विजय यांच्याशी आपण आपला संपर्क प्रस्थापित करूच या. मात्र पुन्हा एकदा काही दृश्य पाहूयात. आंदोलक आता न्यायालयानं दिलेल्या आदेशांचं पालन करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आंदोलनामुळे वाहतूक व्यवस्था दक्षिण मुंबईमध्ये पूर्णपणे कालपासून कोलमडलेली आहे. रस्ते दुपारपर्यंत खाली करण्याचे कोर्टानं आज आदेश दिलेले आहेत. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक सामान्य करण्याच्या सूचना दिल्यानंतर आंदोलक आता नेमकं काय करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आंदोलकांनी आझाद मैदानातच बसावं, इतरत्र फिरू नये, तसंच मुंबईतील रस्ते खाली करावेत अशा सूचना उच्च न्यायालयानं केलेल्या आहेत. आंदोलकांनी मंगळवारी दुपारपर्यंत मैदान रिकामं करावं आणि रस्त्यांवरील वाहतूक सामान्य करावी अशी सूचना केलेली आहे. जरांगे यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस, आज आक्रमकता आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. काल संपूर्ण दिवस आपण आंदोलकांची हुल्लडबाजी पाहिली आहे. आज नेमकं काय घडू शकतं, न्यायालयाच्या आदेशांचं पालन होऊ शकतं की नाही?
आज या ठिकाणी मराठा आंदोलक जे आहे आज सुद्धा छत्रपती शिवाजी टर्मिनसचा जो मुख्य रस्ता आहे त्याच्या समोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलक आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या गाड्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. आपण जर पाहिलं तर हे जे आंदोलक आहेत या ठिकाणी आता गर्दी यांनी केलेली आहे. तसंच या ठिकाणी मनोज जरांगे हे आमरण उपोषण करतायत, त्या ठिकाणी सुद्धा भली मोठी रांग त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी लोकांनी लावलेली आहे. तसंच जो नवीन मंडप बांधलेला आहे मोठा, या ठिकाणी 65 बाय 150 फुटाचा जो मंडप बांधलेला आहे त्या ठिकाणी सगळीकडे मराठा आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी जमू लागलेले आहेत. आपण जर आता या दृश्यामध्ये पाहिलं तर या ठिकाणी <clears throat> त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जरी कोर्टाने यांना ही वाहनं बाहेर नेण्यास सांगितली असली तरी अजून आतापर्यंत तरी या ठिकाणी CSMT या ठिकाणी ही वाहनं अजूनही आहेत, अजूनही काही गेलेली नाहीत. काही वाहनं जी आहेत काही प्रमाणात गेली आहेत, परंतु आता जर आताची परिस्थिती पाहिली आपण तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे मराठा आंदोलक आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
आज दुपारपर्यंत हे सगळे रस्ते खाली करण्याचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. तर आता हे आंदोलक नेमकं कुठे जात आहेत, मैदानात परततायत का की पुन्हा त्यांच्या घरी परततायत, काय या संदर्भातली माहिती?
मराठा आंदोलक हे घरी परतणार नसून हे ते यांच्या ज्या गाड्या आहेत त्या त्यांना नवी मुंबईचं वाशीचं जे मार्केट आहे त्या ठिकाणी ह्यांची ही वाहनं आहेत ती घेऊन जाणार आहेत. परंतु जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मराठा आंदोलक इथून हलणार नाही असा त्यांचा निर्धार आहे. आणि आजचा हा पाचवा दिवस आहे, कारण आज आता गणपती विसर्जन बऱ्यापैकी झालेलं आहे. आता फक्त या ठिकाणी जे लोक आहेत लोकांची संख्या सुद्धा वाढणार आहे, कारण गावावरून ज्यांचे गणपतींचं विसर्जन झालंय ते सुद्धा आता यायला लागले आहेत अशी माहिती सुद्धा मिळत आहे. त्यामुळे हा जो आकडा आहे आंदोलकांचा तो मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे.
आहे. CSMT, Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईतील इतर परिसरातून आंदोलकांना हटवण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. मात्र आझाद मैदानात सोय नसल्यामुळे मराठा बांधवांनी रेल्वे स्टेशनचा आधार घेतला. मराठा आंदोलकांनी रेल्वे स्टेशनवरच रात्र काढली आणि याच ठिकाणचा आढावा घेतलाय
आहे. मी आता आलो आहे छत्रपती शिवाजी टर्मिनसवर. आपण आज जे मराठा आंदोलक आहेत ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या प्लॅटफॉर्मवर या ठिकाणी झोपलेले आहेत, कारण त्यांना राहण्यासाठी कोणतीही शासनाने जागा इथे दिलेली नाही, त्यामुळे त्यांचा नाविलाज आहे आणि या ठिकाणी ते प्लॅटफॉर्मवर आपला विश्रांतीसाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता संपूर्ण परिसर जो आहे हा या ठिकाणी <clears throat> परिसरात हे झोपलेले आहेत, कारण त्यांच्याकडे सध्या या ठिकाणी राहण्यासाठी जागा नसल्यामुळे छत्रपती शिवाजी टर्मिनसचा त्यांनी आसरा घेतलेला आहे आणि शासनाने काहीतरी आम्हाला सोय करून दिली पाहिजे होती अशी त्यांची मागणी होती, परंतु शासनाने या ठिकाणी कोणतेही
या ठिकाणी गेले 4 दिवस अनेक वाहनातून खाद्यपदार्थ आणण्यात आले. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं, घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि त्यामुळे महापालिकेनं रस्त्यावर पाणी टाकून स्वच्छता केली आहे. याचाच आढावा घेतलाय.
महानगरपालिकेच्या समोरचा हा जो चौक आहे या चौकामध्ये गेले 5-4 दिवस या ठिकाणी मराठा बांधव जे आहेत या ठिकाणी ठाण मांडून होते आणि त्यामुळे या ठिकाणचा जो रस्ता आहे पूर्णतः अस्वच्छ झाला होता. ते स्वच्छता करण्याचं काम मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते करताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात जे कचरा साचलेला आहे हा कचरा साफ करण्याचं काम महानगरपालिकेचे कर्मचारी करतायत. या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे आणि ह्या ज्या गाड्या आहेत या इकडच्या मराठा समाजाच्या ज्या बांधवांनी ज्या गाड्या आणलेल्या आहेत त्या सुद्धा मुंबईच्या बाहेर काढण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत आणि हे जे गाड्या आहेत जर तुम्ही इथे ठेवल्या तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे. पोलिसांच्या या ठिकाणी स्पीकरवर अनाउन्समेंट करण्यात आली, ताबडतोब या ठिकाणच्या गाड्या ज्या आहेत बाहेर हलवायच्या आहेत, कारण न्यायालयाने सांगितलेलं आहे की ह्या सगळ्या गाड्या ज्या आहेत नवी मुंबई साईडला न्यायच्या आहेत, मुंबईच्या बाहेर न्यायच्या आहेत आणि जे गावावरून जे येणारे अतिरिक्त लोक आहेत त्यांना ठाण्यामध्येच थांबून ठेवण्याचा या ठिकाणी न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे प्रमुख आहेत आंदोलनकर्ते.